पारगाव या ठिकाणी रात्री बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक घोडा ठार झाला आहे. ही घटना रात्री दीड वाजल्या सुमारास पारगाव या ठिकाणी मेंढपाळ तांबे यांच्या वाड्यावरती घडली आहे. स्थानिक ग्रामस्थ दीपक चकवे आणि इतर चकवे यांनी घटनास्थळी भेट देऊन वनाधिकारी यांना फोन केला असता, परंतु वनाधिकारी अद्यापही त्या ठिकाणी कोणीही पोचले नाही.
दादा भाऊ, काय सांगशाल याविषयी?
रात्री दीडशे सोमवार आहे ना, घोडं इकडून बांधाच्या खालून घोडं इथं बांधलं होतं, घोडं इथं बसलो होतं. बसल्यानंतरला बांधाच्या खालून ते आलं अन् त्याचं मुंडकं पकडलं, मुंडकं पकडलं, मुंडक्यावरच जाऊन बसलं ते. तर नंतरला ते तारपर तारपर लागलं, फुर ते असं फुरारलं ते.
हं.
फुरल्यानंतरला आम्ही उठलो.
हं.
उठल्यानंतरला ते पळालं तिकडे त्या साईडला.
हं.
त्या साईडला पळालं तर वाघा घोड्याच्या रक्ताच्या नुसत्या धारा चाललेल्या.
हं.
लगेच नंतर एक दहा पाच मिनिटांनी आम्ही लगेच इकडे वर शेजाऱ्यांना भास्कर नाना यांना, अरुण विक्रम दादा त्यांना फोन केले.
हं, हं.
ते आले दोन वाजता. मग फोन साहेबांना फोन केला.
वन साहेब आलेत का नाही आता?
नाही, अजून आलेच नाही, अजून आलेच नाही.
वन अधिकारी
ते म्हणले दहा साडे दहा वाजता येतो, पण ते काय अजून आले नाही.
बरं, ठीक आहे.